रेणुका देवी कबड्डी क्लब माहूरच्या वतीने कबड्डी दिन साजरा. दिनांक पंधरा जुलै रोजी पंचशील विद्यालय लखमापूर येथील प्रांगणात सायंकाळी पाच वाजता कबड्डीचे आयोजन करण्यात आले. यावेळी महर्षी स्वर्गीय शंकरराव बुवा साळवे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी विशेष उपस्थिती म्हणून युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार, माहूर तालुकाध्यक्ष अनिल माडपेलीवार, सदस्य सदानंद पुरी व अंबादास मुक्टे, शंकर भालेराव, गोपाळ चव्हाण, राजू सोदलकर इतर सदस्य उपस्थित होते. आणि मंडळाचे अध्यक्ष प्रेम चव्हाण, उपाध्यक्ष नितीन जाधव, सदस्य आकाश जाधव, राहुल राठोड, सौरभ राठोड, शक्तिमान शेडमाके, सचिन राठोड, आकाश उर्फ कुणाल जाधव, रवी कोचाडे इत्यादी पदाधिकारी व खेळाडू उपस्थित होते. रेणुका देवी कबड्डी क्लब माहूरचे अध्यक्ष प्रेम चव्हाण यांनी गेल्या अनेक वर्षांपासून माहूर तालुक्यातील इच्छुक खेळाडूंना कबड्डीचे प्रशिक्षण देत असतात. त्यांचे प्रशिक्षणार्थी जिल्हास्तरीय तसेच राज्यस्तरीय आणि प्रो कबड्डीपर्यंत त्यांचे प्रशिक्षणार्थी पोहोचले. अत्यंत दुर्गम भागात कबड्डीचा सराव करून माहूरगडचे नाव लौकिक करण्याचा प्रयत्न केला आणि इथून पुढेही प्रयत्न सुरू ठेवू, पण त्याकरिता आम्हाला शासनाकडून कबड्डीसाठी मैदान उपलब्ध करून देण्यात यावे अशी संपूर्ण प्रशिक्षणार्थ्यांमार्फत इच्छा व्यक्त करून दाखवली. नवराष्ट्र माझा, अंबादास मुक्टे, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.